हाय सर्वांचं स्वागत आहे परत एकदा Ladu's vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर चला, तुम्हाला पाहून समजलंच असेल की आज आपल्याला बनवायचे आहेत bundiche ladu. तर नुकती कशी पाडायची, बुंदी परफेक्ट कशी बनवायची आणि चाचणी कशी घ्यायची हे डिटेल तुम्हाला पॉईंट टू पॉईंट सांगण्यात येणार आहे. जे आपल्याला लाडू अवघड वाटतात बनवायला ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सहज आणि अगदी झटपट बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथं आपण अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, पाहू शकता. तर बेसन पीठ आपल्याला सुरुवातीला छान असं चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून पिठाचे आपल्या गुटुळे होणार नाहीत. तर पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. एका आपण पातेल्यामध्ये ज्यामध्ये तुम्हाला पीठ लावायचं आहे त्यामध्ये तुम्ही काढून घेऊ शकता. तर मी इथे एका पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि पाणी आपल्याला अंदाजे जसं लागेल तसं टाकून घ्यायचं आहे. तर इथं मी 1 कप पाणी हे टाकून घेतलेलं आहे. एकदम पाणी आपल्याला टाकायचं नाही आहे, जसं जसं लागेल तसं तसं पाणी हे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी इथे 1 कप पाणी टाकलेलं आहे. तर पाहू शकता पीठ हे आपलं छान हे झालेलं आहे, पण थोडंसं पीठ आपल्याला आणखीनही घट्ट वाटत आहे. तर यामध्ये आपण परत अर्धा कप हे पाणी टाकून घेऊया. तरी पाहू शकता आणखीनही पीठ आपण लावून घेतलेलं आहे. थोडंसं पीठ सैल झालेलं आहे, तरी पण पाणी आपल्याला थोडंसं कमीच वाटतंय. तरी आणखीन थोडंसं पाणी आपल्याला 4 ते 5 चम्मच आपलं पोहे खायचा चम्मच आहे तेवढं पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि परत पीठ हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता मी कुठल्या डायरेक्शनमध्ये किंवा कसं लावून घेत आहे पीठ, तर असंच लावून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, असं जर धरलं तर असे पटपट आपले त्याचे एकदम थेंब असे खाली पडले पाहिजेत आपल्या पिठाचे, म्हणजे आपल्या पिठाचा अंदाज लागतो की पीठ आपलं हे बुंदीसारखं आहे की नाही. तर जर घट्टसर पीठ असेल तर पटकन खाली पडत नाही. यामध्येच थोडंसं 1 चिमूटभर सोडा खायचा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर सोडा नसेल तर तुम्ही उकळतं तेलही थोडंसं यामध्ये घालून घेऊ शकता. परत सोडा टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता आपलं पीठ आता छान झालेलं आहे. यामध्ये पाणी वगैरे आता आपल्याला काहीही लागणार नाही. हे पीठ आपल्याला 5 मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. तर गॅसवरती आपण कढई ठेवून घेतली, त्यामध्ये पाहू शकता तेल टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं लागणार आहे आपल्याला चाळणी, एक पळी, झाऱ्या आणि चाळणी पकडण्यासाठी पकड लागणार आहे आपल्याला. तर पाहू शकता पीठ हे आपलं छान झालेलं आहे. एकदा हलवून घ्यायचं आहे. तर बघा कसं भारी पीठ झालेलं आहे. असं जर पीठ झालं तरच आपली बुंदी ही गोल येते आणि छान अशी फुगते आणि तेल आतमध्ये राहत नाही आपल्या बुंदीमध्ये. तर तयार झालेलं आहे पीठ. तर गॅसवरती आपण तेल ठेवलेलं आहे तापण्यासाठी. तर हाताच्या साहाय्यानं वरतून बघायचं आहे आपल्याला तेल की तापलेलं आहे का, ज्या पद्धतीने मी बघितलं आहे. तर पाहू शकता मी इथं पळीनं टाकलेलं आहे, चाळणीनं वगैरे नाही. तरीही आपली बुंदी तेलामध्ये पडली की पटकन वर आलेली आहे आणि मी हिला कुठलाही आकार देण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. पळीनं थोडंसं टाकलं म्हणजे मला चेक करायचं होतं.
की तेल गरम झालं आहे का, तर पाहू शकता लगेच आपले टम्म फुगून हे दाणेवरती आलेले आहेत, कारण मी हे पळीनं ओतलेलं होतं. जर तुमच्याकडे तुम्हाला वाटलं की यापेक्षा आपल्याला थोडीशी बारीक बुंदी करायची आहे तर तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल, बारीक चाळणी म्हणा किंवा झारा म्हणा तरी पण घेऊ शकता. पण चाळणीनं जर असेल आपल्याकडं, कारण प्रत्येकाच्या घरामध्ये आता अशा चाळण्या आहेत बघा, तर या चाळणीनं पण खूप भारी बुंदी पडते. पाहू शकता कसली गोल आणि एकदम परफेक्ट पडते, म्हणजे इकडं तिकडं आपल्याला या पळापळ होत नाही, म्हणजे आपले जे घरामध्ये साहित्य आहे त्यापासूनच आपली बुंदी ही तयार होते. तर पाहू शकता आपली बुंदी ही किती जाळीदार होत आहे आणि जास्त भांडे वगैरेही आपल्याला लागत नाहीत. तर आपली बुंदी टाकली की पटकन वर आली पाहिजे, याचा अर्थ की आपली बुंदी ही छान आणि पीठ हे आपलं मस्त लागलेलं आहे. तर यामध्ये लगेच जाऱ्या आपल्याला घालायचा नाही आहे, थोडीशी बुंदी सेकू द्यायची आणि नंतर यामध्ये झाऱ्या आपल्याला घालायचं आहे. तर पाहू शकता कसली भारी बुंदी झाली आहे, एकदम मोत्याप्रमाणेच म्हणू शकता आपण. तर बुंदी आपली छान 2 मिनिटापर्यंत तरी आपल्याला तळू द्यायची आहे, जास्तही कडक करून घ्यायची नाही, नाहीतर आपले लाडू कडक होतील. आणि यामध्ये तुम्ही पाहिलेलं आहे की रंग वगैरे मी काय टाकले नाही, जो आपल्या पिठाचा रंग आहे तोच आहे आपला हा रंग. जर तुम्हाला वाटलं की यापेक्षा आपल्याला रंग वेगळा हवा आहे किंवा काही, तर जे आपला रंग असतो पिवळा म्हणा, लाल म्हणा किंवा हिरवा म्हणा, तुम्ही कुठलाही रंग यामध्ये घालू शकता. तर मला नॅचरल कलर पाहिजे होता, यामुळे मी कुठलाही रंग यामध्ये टाकलेला नाही आहे. तर ह्या गौराया येत आहेत आपल्या, त्या माझ्या घरी गौराया असतात, तर त्यासाठी मी हे लाडू बनवत आहे. तर बुंदी छान सेकलेली आहे आपली, आपण आता बुंदी काढून घेऊया. मोठा झारा असेल तुमच्याकडं तर तुम्ही त्यानेही काढू शकता. तर पाहू शकता किती सुरेख अशी आपली बुंदी तयार झालेली आहे, एकदम गोल. तर चला याच पद्धतीने आपण सर्व बुंदी ही आपली काढून घेऊया. परतही आपल्याला त्याच पद्धतीनं थोडंसं टाकायचं आहे फक्त चाळणीमध्ये बॅटर, नाही तर खूप जर जास्त झालं तर एकदम ते एकाच जागेवरती पडतो आणि बुंदी आपली चपटी होते. तुम्ही पाहतच असाल की मी कुठल्या पद्धतीनं करत आहे. जे आपले लाडू आपल्याला बनवायला अगदी अवघड वाटतात, तुम्ही हे जर स्टेप बाय स्टेप फॉलो केलं तर पहिल्यांदा जरी बनवत असाल तुम्ही तरी तुमचे लाडू एकदम असे परफेक्ट होतात. तर पाहू शकता ही आपली बुंदी छान अशी भाजलेली आहे, हीही काढून घेऊया. तर मी सुरुवातीला तुम्हाला छोट्या झाऱ्यानं काढून दाखवली आहे आणि आता पाहू शकता मोठा जर झाऱ्या असेल तर एकदम बुंदी ही आपली 2 झाऱ्यामध्येच बाहेर काढता येते आपल्याला. तर तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही वापरू शकता. तर याच पद्धतीनं आता आपण आपली सर्व बुंदी ही काढून घेऊया.
तर झालेले आहे आपली सर्व बुंदी काढून झालेली आहे. पाहू शकता अर्धा किलो बुंदी, अर्धा किलो पिठामध्ये आपले एक ताट भरलेलं आहे. तर हे आपण दुसऱ्या मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेले आहे मी. तर चला आता आपण चाचणीची तयारी करून घेऊया. आपण पीठ हे अर्धा किलो घेतलेलं आहे, तर मी तर अर्धा किलो साखर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या गोडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता, पण कमी जर केली तर लाडूला कशी अशी परफेक्ट चवही येत नाही. झालं शक्य तर जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढीच आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. किंवा तुम्ही अगदीच गोड कमी खात असाल तर अगदी थोडीशी कमी करा, खूप जास्त कमी केली तर लाडू आपले खराब म्हणजे बरोबर होणार नाहीत. तर यामध्ये आपण 1.5 ग्लास पाणी हे टाकून घेतलेलं आहे. अर्धा किलो साखर परत सांगत आहे आणि 1.5 ग्लास पाणी हे अर्धा किलोसाठी पुरेसे आपलं माप आहे. तर आपल्याला साखर ही आपल्याला ढवळत राहायची आहे आणि खळखळ असं गॅस आपल्याला अजिबात जोपर्यंत चाचणी येत नाही आहे तोपर्यंत गॅस आपल्याला अजिबात कमी करायचा नाही. तर पाहू शकता मी इथं डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि चाचणी चेक करत आहे. तर अगदी थोडीशी चाचणी म्हणायला आलेली आहे, काहीच हरकत नाही असं म्हणायला, पण आणखीन 1 मिनिटभर तरी आपल्याला असं ठेवून द्यायचं आहे. तर असं झालं शक्य तुम्हाला तर असं चेक करू शकता किंवा असं झाऱ्याच्या साहाय्याने चेक करू शकता. झाऱ्यावरती असं घ्यायचं आणि जर तार जर तुटली त्याचा अर्थ की आपली चाचणीही आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला मी परत तुम्हाला पाण्यामध्ये दाखवते. तर पाहू शकता आपण साखर टाकलेली आहे चाचणी पाण्यामध्ये, तर एका ठिकाणी झालेली आहे, अशा पद्धतीने जमा होत आहे. या पद्धती जर तुम्ही केले तर एकदम असे मऊ होतात आणि यापेक्षा जर थोडीशी जास्त झाली तर आपले लाडू कडक होतात. तर गॅस मी बंद करून घेतलेला आहे आणि जे आपण बुंदी काढून घेतली होती ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. चाचणी आली की गॅस मात्र बंद करून घ्यायचा आहे आपल्याला. तर चला हे आपल्याला फटकन मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात इथं मात्र चाचणीमध्ये टाकली एकदा बुंदी की अजिबात आपल्याला थांबायचं नाही, पटपट आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे पाक आणि आपली पूर्ण बुंदी म्हणजे गरम आहे तोपर्यंत आपली बुंदी चाचणीही वसून घेते पूर्णपणे. तर पाहू शकता अजिबात कोरडं वगैरे पडलेलं नाही आहे, एकदम छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस परत सांगत आहे बंद आहे आणि आता आपण ताट झाकून घेतलं होतं, परत एक मिनिटभर फक्त ताट झाकून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला याला मिक्स करायचं आहे, नाही तर तसंच ठेवून देताना तर हे पूर्णपणे असं एका जागेवरती जमून बसेल. हे लगेच आपल्याला झाकून घ्यायचा आणि लगेच परतून घ्यायचं आहे. तर तयार झालेलं आहे. चला आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर या ताटामध्ये आपण नुकती काढून घेतली होती, यामध्येच आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि खाली ताटामध्ये टाकलं की आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तरी सारखं आपल्याला मिक्स करून करत राहायचं आहे, जेणेकरून एका जागेवरती जमा होणार नाही. तर थोडंसं थंड झालं म्हणजे आपल्याला हाताला सोसेल इतपत आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थोडंसं हाताला पाणी घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला लाडू हे वळून घ्यायचे आहेत. होतील तुम्हाला तेवढे छोटे करा किंवा मोठे आवडत असेल तर मोठेही केले तरी चालतील, पण मला इथं गौरायासाठी करायचे होते छान लाडू, तर मी अगदी छोटे छोटे करून घेतलेले आहेत.
तर वळायलाही अगदी सोपे होतात आणि वेळ अजिबात लागत नाही. फक्त थोडंसं थंड करून घ्या, असं काही नाही की गरमच वळले पाहिजेत. थोडंसं आपल्या हाताला आपल्याला वाटतं ना की हां आपण हे सहन करू शकतो, तेवढं झालं की आपल्याला हे वळून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीनं आपण सर्व लाडू हे आपले वळून घेऊया. तर पाहू शकता अशा पद्धतीनं परफेक्ट असे मापामध्ये आपले bundiche ladu तयार झालेले आहेत. तर असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. लाडू कसे वाटले कमेंटद्वारे नक्की कळवा. Thanks for watching.